तर एकीकडे रस्त्यावर विघ्न, दुसरीकडे रेल्वेसाठी इतकी मोठी वेटिंग लिस्ट, त्यामुळे या गणपतीमध्ये कसं गावी जायचं असा प्रश्न या कोकणवासियांना पडलाय. पुढची बातमी कोल्हापुरातून आहे. महादेवी हत्तीणीसाठी नांदणी ते कोल्हापूर ही पदयात्रा सध्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकली आहे. यात्रेत नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. राजू शेट्टी हे जिल्हाधिकारी कार्यालयावर दाखल झालेले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय. जवळपास 12 ते 12.5 तास प्रवास करत ही यात्रा पोहोचलेली आहे. सकाळी 4च्या सुमारास हे कार्यकर्ते नांदणी गावहून निघाले होते आणि आता ते जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पोहोचलेले आहेत आणि तिथं सभेत रूपांतर झालेलं आहे. विशाल पुजारी आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. विशाल, सध्याची दृश्य आपण पाहतोय, यात्रेला तुफान प्रतिसाद आहे. हजारोंच्या संख्येनं या यात्रेमध्ये कोल्हापूरकरांनी उपस्थिती लावली आहे. त्यावरनं कोल्हापूरकरांचा नाद करायचा आहे नाय हा जो आतापर्यंतचा एक लौकिक त्यांचा आहे तो कायम ठेवलेला आहे त्यांनी. पण सध्याची परिस्थिती पाहता स्थानिक प्रशासनाचं आता काय म्हणणं आहे या मोर्चानंतर?
नक्कीच जसं तुम्ही म्हणालात की कोल्हापूरकरांचा नादच करायचा नाही, अशाच पद्धतीचं कुठेतरी हे सगळं वातावरण जे आहे ते जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ झालेलं आहे. खरं तर सकाळी 5 वाजल्यापासून ही यात्रा जी आहे ती सुरू झाली आणि आता ही यात्रा जी आहे ती जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ पोहोचलेली आहे. माजी खासदार राजू शेट्टी जे आहेत ते या सगळ्या आंदोलन, या सगळ्या पदयात्रेचं नेतृत्व करत आहेत. ते सध्या बोलतायत देखील, या सगळ्या पदयात्रेत जे सहभागी झालेले आहेत त्यांच्याशी संवाद साधतायत. खरं तर महादेवी हत्तीण परत आणावी यासाठी सगळा जो पदयात्रेचा जो कार्यक्रम आहे तो सध्या सुरू आहे. या सगळ्यामधून जर पाहायचं झालं तर आता जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ पोहोचल्यानंतर सगळे कार्यकर्ते असतील किंवा या सगळ्या मोर्चामध्ये सहभागी झालेले नागरिक असतील त्यांचा कुठेतरी जल्लोष जो आहे तो कुठेतरी पाहायला मिळतोय. कारण जवळपास 45 किलोमीटरची पदयात्रा यांनी पूर्ण केलेली आहे आणि दिवसभर ही पदयात्रा जी आहे ती सुरू होती आणि आता जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ पोहोचल्यावर सुद्धा हा जल्लोष, हा उत्साह जो आहे तो या सगळ्या पदयात्रेचा पाहायला मिळतोय. त्यामुळे आता महादेवी हत्तीण जी आहे ती कुठेतरी परत येणार या सगळ्या तीव्र रोषामधून अशीच कुठेतरी भावना त्या सगळ्या नागरिकांची पाहायला मिळते. सगळं जर परिस्थिती पाहायची झाली तर पोलीस प्रशासन मात्र संपूर्ण परिसरामध्ये कडेकोट बंदोबस्त जो आहे तो पोलिसांचा पाहायला मिळतोय. कारण कोणताही अनुचित प्रकार घडू नये असा प्रयत्न जो आहे तो पोलिसांकडून करण्यात येतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर पाहायचं झालं ठिकठिकाणी चौका चौकांमध्ये अगदी पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो पाहायला मिळतोय. मात्र सध्या जर पाहायचं झालं तर या पदयात्रेची जी सांगताय आता काही क्षणातच होईल. मात्र संपूर्ण दिवस पदयात्रा पूर्ण झाल्यानंतर आता कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, कोल्हापूरकर असतील यांचा एक आनंदामध्ये वातावरण जे आहे ती पाहायला मिळते. कुठेतरी एक छोटीशी आशा जी आहे ती कुठेतरी पल्लवित झाल्याचं पाहायला मिळते. कारण ही संपूर्ण दिवसभरची पदयात्रा सांगून जाते. अनेक लोकप्रतिनिधी, अनेक कार्यकर्ते, अनेक पदाधिकारी, संपूर्ण जाती धर्मातील लोक या सगळ्या पदयात्रेमध्ये सहभागी झालेले होते आणि त्यामुळेच आता एक हा जो कुठेतरी एक वातावरण जे आहे ते तयार झाले की महादेवी हत्तीण आता खरोखर.
पण विशाल, आज सकाळी 5:30 वाजल्यापासून या लोकांनी चालायला सुरुवात केली. जवळपास 12 तास यांनी पायी चालत जिल्हाधिकारी कार्यालय गाठलेलं आहे. एवढं सगळं केल्यानंतर आज रविवार आहे, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कोणी उपस्थित आहे का या पदयात्रेचं निवेदन स्वीकारण्यासाठी, किंवा स्थानिक प्रशासनाची सध्या काय भूमिका आहे? काही बोलणं होऊ शकलंय का स्थानिक प्रशासनाचं राजू शेट्टींशी?
अद्याप स्थानिक प्रशासनाशी त्यांनी संवाद साधलेला नाही, मात्र सगळं प्रशासन जे आहे ते आज इथं उपस्थित आहे. कारण मोठ्या संख्येनं जवळपास हजारो संख्येनं या सगळ्या पदयात्रेमध्ये लोक सहभागी झाले. हा आवाज देखील आपण पाहतोय जो या सगळ्या पदयात्रेतील जे सहभागी झालेले त्यांचा आहे. त्यामुळे सगळं प्रशासन जे आहे ते सध्या इथं उपस्थित आहे. हे थोड्याच वेळात हे निवेदन देण्याचा सुद्धा कार्यक्रम जो आहे तो होईल. मात्र सध्या स्थानिक प्रशासनाशी त्यांची कोणतीही बातचीत झालेली नाही. त्यापूर्वी ते सगळ्या सहभागी झालेल्या नागरिकांशी संवाद साधतायत. संयम असेल तो ठेवा, महादेवी हत्तीन परत असा एक जो विश्वास आहे तो या सगळ्यांना देताना पाहायला मिळत आहे. त्यामुळं कुठेतरी आता हा रोष हा तीव्र जो आहे कुठेतरी तीव्र पद्धतीनेच पाहायला मिळतोय.
विशाल, धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल आपण पाहतोय आणि या सगळ्या पदयात्रेच्या सांगता सभेवर आपलं लक्ष असेल, काय भूमिका हे सगळे आंदोलक घेत आहेत ते पाहणं महत्त्वाचं असेल. पण आता कायदेशीर पेच स्थानिक प्रशासनासमोर उभा राहिला. एकीकडे लोकांचा हा प्रचंड रेटा आहे, महादेव हत्ती महादेव.